नमस्कार, मी प्रतिमा शिंदे, ALFAAZ NEWS एक नई सोचमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. कालच्या पावसाने चक्क सर्वत्र हाहाकार माजवलेला आहे. कोल्हापूर येथील गगनबावडा येथे एक व्यक्ती जखमी असल्याचे आढळून आले. त्या ठिकाणी एका वर्तमानपत्रातून आज आम्हाला वाचण्यात असे आले की त्यांच्या मदतीला एकशे आठ रुग्णवाहिका ही गेली होती. सर्वात महत्त्वाचं धक्कादायक बाब म्हणजे अशी, जिथे पूरग्रस्त ठिकाणी लोकांना काढण्याचं काम किंवा त्यांना त्यातून बाहेर आणण्याचं काम हे रेस्क्यू टीमचं असतं, परंतु त्या ठिकाणी एकशे आठ रुग्णवाहिकेचे पायलट व डॉक्टर यांच्या मदतीला गेले आणि रेस्क्यू टीम तिथे उपस्थित नव्हती. ही महाराष्ट्रासाठी लज्जास्पद व खूप धक्कादायक अशी बाब आहे. या ठिकाणी पायलट व डॉक्टर यांनी जे काम केले ते कौतुकास्पद असून, परंतु हास्यास्पद बाब म्हणजे अशी की ज्या स्ट्रेचरवरती पायलट आणि डॉक्टरांनी त्या पेशंटला घेऊन आले होते एकशे आठ रुग्णवाहिकेकडे आणि त्याला शिफ्ट करत असताना चक्क त्यांच्या अंगावरती त्यांनी कोणतेही ब्लँकेट गोधडी न देता ओला टॉवेलच पांघरलेला आहे आणि हे तुम्ही त्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. म्हणजेच काय, तर इथे आपण समजू शकतो की BVG एकशे आठ रुग्णवाहिकेमध्ये ज्या सुविधा हव्या आहेत एकशे आठ रुग्णवाहिकेमध्ये या सुविधा देण्यासाठी BVG ही असमर्थ आहे. एवढेच नव्हे तर महत्त्वपूर्ण बाब म्हणजे अशी, त्याच वर्तमानपत्रामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की बीव्हीजीने आत्ताच्या दहा वर्षापर्यंत तब्बल दहा कोटी रुग्णांना ही सेवा पुरवलेली आहे. लेखाजोखा आहे तो आर टी आयकडे देणार आहोत. आर टी आयकडून माहिती आम्ही मिळवण्याचा प्रयत्न करणार आणि याचा तपशील बीव्हीजीने नक्कीच द्यावा आणि आम्ही तो नाव नंबर सकट घेणार आहोत. महत्त्वपूर्ण बाब म्हणजे अशी, कोल्हापूर सारख्या ठिकाणी तेही पूरग्रस्त गावामध्ये एवढी तत्पर सेवा जर एकशे आठ रुग्णवाहिका म्हणजे BVG कडून दिली जात असेल तर मग मुंबईसारख्या ठिकाणी तिथे कोणताही प्रकारचा पाऊस किंवा पूर नसतानाही त्या सहा महिन्याच्या प्रेग्नेंट म्हणजे गरोदर असलेल्या महिलेला अर्भक जेव्हा त्यांच्या पोटात एक्सपायर झालेला आहे अशा ठिकाणी गाड्या त्यांच्या लोकेशनला असूनही का असमर्थ राहिली ही एकशे आठ रुग्णवाहिका. एकशे आठ रुग्णवाहिका जे त्यांनी निलेश गोडविंदे यांनी सांगितले होते की त्या त्यांच्या ठिकाणी नाहीयेत, याचे पुरावे आमच्याकडे आहेत आणि तुम्ही हे पाहू शकता.
BVG कडून सांगण्यात येणाऱ्या दहा कोटी रुग्णांना जी सेवा दिलेली आहे ती खरोखर खरी आहे का, याचे पुरावे आम्हाला हवेत आणि आम्ही ते मिळवणारच. कारण याच्यामध्ये बऱ्याच वेळा आपल्याला ऑन कॉन्सिल फेक कॉल आपल्याला आढळलेले आहेत आणि याचीही चौकशी आता आम्ही चालू केलेली आहे. एकशे आठ रुग्णवाहिका ही जी सेवा आहे ही अति तत्पर व संवेदनशील अशी सेवा असून ही ठेकेदार पद्धतीमध्ये का चालवली जाते? कारण या सेवेला कोणत्याही ठेकेदार पद्धतीची गरजच नाहीये. कारण आता सध्या बत्तीस असे महामंडळ सेवा आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू आहेत. याच्यामध्ये महाराष्ट्र से-, शेती महामंडळ सेवा आहे, महाराष्ट्र परिवहन महामंडळ सेवा आहे. तर मग एकशे आठ रुग्णवाहिका ही महामंडळामध्ये का सामील करून घेतली जात नाही, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. तर मग परत भेटूया अशाच महत्त्वपूर्ण काही घडामोडींसकट. मी प्रतिमा शिंदे, ALFAAZ NEWS एक नई सोचमध्ये. धन्यवाद.